नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष नैवेद्याची रेसिपी पाहणार आहोत. उडदाच्या डाळीचे वडे आणि भजी बनवणार आहोत. तुमच्या इथे उडदाच्या डाळीची रेसिपी पितृपक्षात बनवली जाते का कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात अगोदर आपण एक वाटी उडदाची सफेदवाली डाळ घ्यायची आहे, साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ आपण धुवून घेणार आहोत. उडदाची डाळ आपण जेव्हा खातो तेव्हा ती चिकट अशी लागते, त्याच्यामध्ये भरपूर स्टार्च असतो. त्यामुळे आपण 2 ते 3 पाण्याने हिला अशी छान अशी चोळायची आणि धुवून काढायची, जेणेकरून तिचा जो स्टार्च आहे तो स्टार्च निघाला पाहिजे. असे केल्याने आपले जे वडे आहेत किंवा भजे आहेत ते चिकट होत नाहीत. आपण यामध्ये आता पाणी टाकणार आहोत आणि ते रात्रभर भिजत ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलं होतं. आता हे पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे. पूर्ण पाणी मी काढलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ही सर्व डाळ आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये मी हिरवी मिरची घालणार आहे. काही जण तिखट घालत नाहीत, त्यांनी मिरची नाही घातली तरीही चालेल. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. पाणी न घालता आपण याचं वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकदम बारीक असं हे वाटण आपण तयार केलेलं आहे. हे वाटण आपण काढून घेऊया. नॉर्मली आपण जेव्हा वडे बनवतो त्यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालत असतो, पण पितृपक्षामध्ये आपण खाण्याचा सोडा यामध्ये घालत नाहीत. यामध्ये मी 2 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहे. यामुळे वडे आणि भजी कुरकुरीत बनतील. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला यामध्ये. त्यानंतर हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण उडदाच्या डाळीमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे त्याला पाणी सुटेल. तर मी इथे आणखीन 1 चमचा तांदळाची पिठी घातली होती आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून ठेवलं आहे. 10 मिनिटं आपण असं ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण सर्वात अगोदर वडे बनवणार आहोत. एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, त्याला तेल लावायचं आहे. दुधाची पिशवी घेतली तरीही चालेल. वडे किती छोटे किंवा मोठे करायचे त्यानुसार आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून याला आपण गोल असे हे वडे थापून घेणार आहोत. आणि त्यानंतर मध्ये इथे असा होल करायचा आहे. प्लास्टिकच्या पिशवीवरती आपण हे वडे केल्यामुळे ते सहज अगदी निघतात आणि तळायलासुद्धा सोपे पडतात. तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की नाही पाहायचं आहे, त्यासाठी छोटासा आपला हा मिश्रणाचा तुकडा यामध्ये टाकलेला आहे आणि हा गोळा वरती आला म्हणजे तेल गरम आहे. स्लो टू मिडियम गॅसवरती आपण हे उडदाचे वडे तळून घेणार आहोत. गॅस जास्त फास्ट केला तर वडे करपू शकतील आणि जर स्लो केला तर वडे जास्त तेलकट बनतील. तर लालसर असे आपण वडे तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेणार आहोत.
आता याच मिश्रणापासून आपण भजी बनवणार आहोत. छोटे छोटे गोळे आपण यामध्ये टाकायचे आहेत. जर असं वाटलं की तेल जास्त गरम झालं आहे तर गॅस जरासा स्लो करायचा आणि हे वडे पण आपण छान असे लालसर असे तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण उडदाच्या डाळीचे वडे आणि उडदाच्या डाळीचे भजी बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.